हाय नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर आता पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत ते म्हणजे बघा बोक्षी लावण्यासाठी. ए तुम्हाला आम्ही बोक्षी बोलतो पण कोलबीची जाली आहेत मित्रांनो. तर ही जाली आज आपण दोनच लावणार आहोत, कारण पार पाणी दोनच साईडला आहे, त्या साईडला भरपूरच पाणी, त्यामुळे बोक्षी लावणं शक्य नाही, वरून पाणी जातं आहे. तर आपण आज दोनच बोक्षी लावणार आहोत. तर पाऊस पण आता थोडासा कमी झाला आहे, मगाशी भरपूरच होता. तर आता ह्या पटकन जाऊया आणि दोन बोक्ष्या लावून घेऊया आपण. तर चला या लगेच फटाफट. तर ही एक लावले, आता आपण पुढे जाऊया, तिथं ती जागा आपली, तिथे दुसरी बोक्षी लावूया. तर ही दुसरी बोक्षी आपली ही लावून घेऊया.
लाव.
तर ते दोन बोक्षा, तर आपल्या दोन बोक्षा लावून झालेल्या आहेत. आता आपण रात्री येऊ, आठ साडेआठ वाजताच्या दरम्यान येऊ आपण. कालोख पडल्यानंतर किती कोलबी मिळते ती बघू आणि सकाळी सुद्धा येऊ, सकाळी पण किती कोलबी मिळते ती बघू. तर आता चला जाऊया.
ती बघ कोलबी चालली. मित्रांनो बघा, चालू शकतो आपण जामच पाणी आहे. आई एक कोलबी बघा आता जामच पाणी भरपूर. मित्रांनो जाम
आता आपण आलेलो आहोत रात्री. बघा पाऊस सुद्धा खूप पडतोय. तर ह्या बोक्षी बघूया आपण, दोन बोक्षी लावलेत, बघूया पहिल्या बोक्षीत काय आहे काय. पाणी बघा भरपूरच आहे,
तो गाइस देखते हैं अपन क्या लगता है अपन को अभी.
पाणी जाम झालं.
तो काय आहे भिडू? सो गाइस क्या लगा है अपन को?
तर ही बघा, तर ह्याच्यात कोलबी आहे थोडीफार, ही बघा जास्त नाही भेटलंय, थोडी आहे ती आपण आता काढून घेऊया, त्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि मग आपण घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवूच किती मिळते ती. तर सर्व पहिले ओतून घेऊ, कारण पाऊस जोरदार आहे मित्रांनो. पाणी बघा तुम्हाला दिसत आहे बघा किती भरपूर बोक्षीच्या वरून पाणी चाललंय, त्यामुळे
नाही सॉरी.
तर आपली ही दुसरी बोक्षी आहे, ही बघा छोटी बोक्षीत काय मिळते का बघूया. तर मित्रांनो बघा बोक्षी दिसत नाही, वरून पाणी गेलेलं आहे. बोक्षी आहे का बघूया, ही बघा खाली आहे, तर बघूया आपण काय आहे काय.
मित्रांनो आतमध्ये कोलबी आहे याच्यात. तर ही बघा आपल्याला रात्री मिळाली कोलबी. आता मित्रांनो आपण हे सर्व झालेलं आहे, दोन बोक्षी आपले पालवून झालेले आहेत. आता आपण सकाळी येऊया, ही परत इथं लावून ठेवूया. आता आपण घरी जाऊ आणि सकाळी झाल्यानंतर सकाळी पाच ते सहा सहाच्या दरम्यान आपण येऊ. किती कोलबी मिळते ती तुम्हाला दोन्ही आत्ता मिळालेली आणि सकाळी मिळाली एकत्र करून दाखवीन. तर चला आता जाऊया आपण घरी. तर ही बघा दोन बोक्षीमधली कोलबी बघा, आपण ओतूया किती आहे ती आपण बघूया याच्यात. हा खरबा आहे, ही बघा खरपार सुद्धा आहे. तर ही बघा जवळून दाखव, ही बघा कोलबी किती आहे बघा. सर्वात मोठा पोचा. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपण आता सकाळी आलेलो आहोत. सकाळी सहा वाजलेले आहेत, जवळजवळ सहा वाजून गेले पण असतील. तर आता आपण जाऊया, बघू किती कोलबी मिळेल, कारण आज भरपूर पाऊस पण पडला आहे. कोलबी की मिळते की रात्री आपण तुम्हाला बघितले थोडीशी कोलबी मिळाली होती, पण बऱ्यापैकी होती. तर आता बघूया आपल्याला किती कोलबी मिळते ती. तर मी जरा लेट आलो आहे कारण पाऊस असल्यामुळे भरपूरच पाऊस होता म्हणून मी let आलो जरा. तर चला जाऊन बघूया. दोन आज दोनच बोक्षे लावल्या आहेत, दोन बोक्षीमध्ये किती कोलबी आहे ते आपण बघूया. कोलबी आहे ह्याच्यात, हे बघा त्यात कोलबी भरपूर आहे, तुम्हाला दिसते.
आज आपण सगळ्या बोक्ष्या लावायला पाहिजे होतं, पण दोनच लावले. हे बघा पहिल्याच बोक्षीत कोलबी बघा, बघा पहिल्याच बोक्षीत कोलबी भरपूर आहे. तर मित्रांनो आता ही आपली दुसरी बोक्षी आहे, दोन नंबर आहेत. बघूया काय आहे काय कोलबी. ह्यात सुद्धा कोलबी आहे बघा. आज कचरा अजिबात नाही, नुसती कोलबीच पडलेली आहे. हे बघा ह्याच्यात आहे, तुम्हाला दिसणार नाही तर मी दाखवतो. आज कोलबी भरपूर आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आज कोलबी बघा किती मिळाली आपल्याला, भरपूरच कोलबी आहे. तर आता बोक्ष्या सर्व काढून घ्यायच्या आणि न्यायच्या, दिवसभर ठेवायची नाही. असा कोलबी उतरत नाही, संध्याकाळी किंवा रात्री कोलबी उतरते आणि सकाळी, दिवसा तुम्हाला काहीच मिळणार नाही. तर मित्रांनो आज बघा दोनच बोक्ष्या लावल्या होत्या, पण दोन बोक्षीत एकदम भारी काम झालेलं आहे मित्रांनो. भरपूर कोलबी मिळाली आपल्याला. तर चला तुम्हाला घरी जाऊन दाखवतो किती कोलबी मिळाली ती. बाय, नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा बघा आपल्याला कोलबी मिळालेली आहे. ही कोलबी सकाळची आणि रात्री दोन टायमाची कोलबी मिळाली बघा. तुम्हाला दाखवतो बघा किती कोलबी आहे. बघा मित्रांनो कोलंबी बघा, आणि हा बघा थाऊस सुद्धा आहे. सर्व कोलबी आज मिळालेली आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कोण चॅनलवर नवीन असेल तरी पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येत जाईन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर आता आपण इथंच थांबू, मिळू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.